नमः. श्री सरस्वती नमः. ऐसा मनुष्य देह जाना, महाकल्प वृक्ष प्रत्यक्ष प्रमाण, अत्यंत विशाल गुणवान पूर्ण, अविद्या प्रवाही पडलासी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. दत्तात्रेय
श्री महाराज की
जय. पिंपळगाव नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्तप्रभूंच्या जन्मानिमित्त सर्व गावकऱ्यांच्या अथांग परिश्रमानं चालू असलेला सप्ताह आणि सप्ताहामध्ये दुपारच्या सत्रामध्ये सुरू असताना मोक्षसिद्धांत ग्रंथ आणि मोक्षसिद्धांत ग्रंथाच्या सुरुवातीला या ठिकाणी भगवंताच्या चरणावरती नतमस्तक. त्यानंतर ह्या व्यासपीठाचे अधिष्ठान मूर्ती असणारे अतिशय मंजूळ स्वरामध्ये, सुस्वर अशा स्वरामध्ये गायन करणारे दत्तभक्त पारायण देवानंद पाटील वडजे आणि नायगाव धर्माबाद उमरी परिसराचं वैभव अशा असणारे आमचे माऊली महाराज यांच्या व्यासपीठाच्या अधिष्ठान मूर्ती लोक असल्यामुळे यांच्या चरणावरती नतमस्तक. त्यानंतर सर्व श्रोतेगण यांच्या चरणावरती नतमस्तक आणि सेवेला सुरुवात. गोड कथा आहे आणि गोड कथेमध्ये सांगितलेलं आहे कसं, तर लोह परिसासी नसावी उपमा, सद्गुरु महिमा आगाध आहे.
गाद हे.
किंवा पुढे जाऊन सांगायचं, लोहाचे कनक होय हे सामर्थ्य परिसीचं आहे, मृतही जीवित होय अमृत संजीवनी. या न्यायानं सद्गुरुशिवाय किंवा गुरुशिवाय या ठिकाणी जन्माला असणाऱ्या किंवा गुरुशिवाय प्राप्ती नाही, मोक्षाची प्राप्ती नाही, अशा पद्धतीनं सांगता सांगता या ठिकाणी ओळी सांगायला लागली आहे. काय तर मनुष्य जन्म हा अज्ञान रूपी आहे आणि म्हणून त्यांनी अज्ञानातून जर समजा तमसोरमा ज्योतिर्गमय, जसं अंधकाराकडून उजेडाकडे जाताना त्या ठिकाणी दीपकाची आवश्यकता लागतोय, त्या न्यायानं मनुष्य जन्म करण्यासाठी गुरूंच्या असणारे आशीर्वाद लागतो.
भ्रांतीने घाला घात,
ओ
भुलीने आपण कोण हे
वा
मोह साखळे बांधला पडला पाशा आसेच्या.
बर. आणि म्हणून सांगायला लागले, भुली जे आहे, भूल जे आहे, त्या भुलीमुळं कोण होता असं तू काय, तुझं गाव कुठलं आहे किंवा तू कोण आहे आणि हे असताना तू विसरलेला आहे. कशामुळं? तर भुलीमुळं. त्याही पुढे जाऊन सांगायला लागले आणि कसं तर अविद्या रूपामध्ये आपण पडलेलो आहोत आणि म्हणून आपण कशासाठी आलो आहोत किंवा देवानं देह कशासाठी दिलेला आहे? देवे दिला देह भजना गोमटा. आणि असं असणार देवाने आम्हाला भजनासाठी देवा देह दिलेला आहे, गोमटासाठी दिलेला आहे आणि आम्ही मात्र संसारामध्ये गुंतून पडलेला आहे. कसं तर तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, संसारी असावे असूनही नसावे, भजन करावे वेळोवेळा. याने संसार करावा पण संसार करताना परमार्थ सुद्धा करावा, अशा पद्धतीने सांगायला लागले.
प्राकृतिक स्वभावे गोविला
ओ हो
माया पाशे वेष्टीला अहंकारे बुडाला गुंतला मोहजाळी.
आणि म्हणून त्या ठिकाणी सांगायला लागले कसं, तर त्या ठिकाणी प्रकृती जी आहे त्या स्वभावाने त्या ठिकाणी गोवले गेलेले आहे. त्यानंतर माया पाशामध्ये आपण सर्वजण त्या ठिकाणी गुंतलेले आहोत. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. आणि म्हणून त्या ठिकाणी काळ आपल्याला टपत आहे, काळ आपल्याला ग्रासण्यासाठी टपत आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी काय केलं पाहिजे, तर गुरुला किंवा सद्गुरुला शरण केलं पाहिजे.
पंचविषयात बुचकळला त्रिदोषात मळाला श्रेयतापे पोळला वासने स्तव.
वा आणि म्हणून मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर पंचविषय जे आहे, रूप रस गंध स्पर्श आणि असणार अशा पद्धतीचे पाच विषय, ह्या पाच विषयामध्ये आपण गुंतलेलो आहोत. त्याही पुढे जाऊन सांगायला लागले त्रितापामध्ये त्या ठिकाणी तो बोलत आहे कुठले, तर त्रिताप, अधिदैविक, अधिभौतिक आणि आध्यात्मिक अशा असणाऱ्या त्रितापामध्ये आपण गुंडाळले आहोत, गुरफटलेले आहोत. आणि वासनेमुळं आपण या ठिकाणी गुरफटले आहोत.
वासनेची विपरीत गती लक्ष 84 भ्रमिते सुख दुःख भोगविती अनंत काळ.
वा बर. आणि म्हणून वासनेची विपरीत गती आहे आणि वासनेमुळे आपण त्या ठिकाणी कसं तर त्रितांबामध्ये त्या ठिकाणी गुंतलेलो आहोत आणि 84 लक्ष 84 योनी आपण भ्रमण करतो. कसं तर शेवटची पाळी एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे यात जन्मी ओळखी करा आत्माराम संसार संभ्रम भोगू नका.
वर्म
अशा पद्धतीनं का तर शेवटचा अवतार पाळी आहे, शेवटचा 84 लक्ष योनी फिरून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि म्हणून या ठिकाणी संसारामध्ये आल्याच्या नंतर किंवा मनुष्य देहाला आल्याच्या नंतर मोक्ष प्राप्ती होते. आणि म्हणून मोक्ष प्राप्तीसाठी स्वतःच सद्गुरु शिवाय त्या ठिकाणी गत्यंतर नाही.
इतके सद्गुरु वचन ऐकोनी
ओ
नामधारक घाबरला अंतकरणे गडबडा घाली ते लोटांगण चरण कमलावरी.
वा वा बर ओ. आणि म्हणून अशा पद्धतीनं कोण तर नामधारकाला सांगायला लागले. आणि म्हणून नामधारकाला हा विचार त्या ठिकाणी पटलेला आहे. कसं तर त्या ठिकाणी जगाच्या कल्याणा संतांची विभूती देह कष्ट भीती परोपकारे. आणि म्हणून जगाचं कल्याण व्हावं यासाठी आपला देह झिजवणारे संत आणि संतांचा विचार त्या ठिकाणी नामधारकाला पटलेला आहे. आणि म्हणून नामधारक त्या ठिकाणी काय तर सद्गुरु वाचवणी सापडण्या सोय धरावे ते पाय आधी आधी.
धरावते पाय आदी
या न्यायनं त्या ठिकाणी चरणावरती लोटांगण घालायला लागले.
भुली भ्रांतीने रडला अविघेची स्वामीन स्वाधीन झाला.
ओ आ
तेथून सुटण्याचा उपाय मजला सांगावे स्वामिया.
आणि म्हणून त्या ठिकाणी सद्गुरूंच्या चरणावरती नतमस्तक व्हायला लागले. अष्टभाव दाटून आलेले आहे आणि सद्गुरूंच्या चरणावरती नतमस्तक होऊन देवा आमचा जो देह आहे तो भुलीने भ्रांतीने अविद्येने या ठिकाणी गांजलेला आहे. आणि म्हणून आम्हाला याची देही याची डोळा झाली जे मुक्तीचा सोहळा या न्यायनं मोक्ष प्राप्ती करण्यासाठी किंवा मुक्ती प्राप्त करण्यासाठी कुठला मार्ग आहे त्याचा आम्हाला निरूपण सांगा. अशा पद्धतीने त्या ठिकाणी काय तर गुरुकडं नतमस्तक होऊन विचारायला लागले.
मानव कल्प वृक्ष सोना भ्रांतीने केला भुलोना अविद्येने केला कर्षणा पडला वासना कल्लोळी.
ओ हो वा. अहो मानव देह आहे, मानव देह म्हणजे कल्पवृक्ष, कल्पी लेते देणार असा असणारा मानव देह आहे. आणि आपण या ठिकाणी अविद्या रूपी त्या ठिकाणी अविद्येमध्ये बुडाल्यामुळं या ठिकाणी संसारामध्ये गुरफटलेला आहोत. कसं तरी एक व्यक्ती होता आणि व्यक्ती वनातून जात होता, जाताना पाठीमागं वाघ लागला, वाघ लागला म्हणून झाडावर गेलं, झाडावर जाऊन पाहतोय तर त्या ठिकाणी मोहळ आहे आणि म्हणून खाली उतरायला पाहतोय तर खाली साप आणि एवढ्यामध्ये त्याचा हात त्या मोहळाला लागला आणि मोहळाला लागल्यामुळं मोहळामधून ते रस निघायला लागला, ते रस त्याच्या ओठावरती पडला आणि म्हणून एवढं जे दुःख आहे ते दुःख विसरला आणि ते मोह किंवा ते रस काय तर आपल्या जिभेने त्या ठिकाणी चाटायला लागला. अशा अर्थाचा संसार आहे, एवढं दुःख आहे आणि एवढ्या दुःखामध्ये एवढंसा मोहळाला सर्व दुःख विसरलेलं आहे. आणि त्या न्यायानं कितीतरी दुःखाचा डोंगर आला तरी त्यामध्ये सुख आल्याच्या नंतर मनुष्य आपण कशासाठी आलेलो आहोत किंवा आपलं कार्य काय हे विसरतो आणि भलत्याच नादाला लागतो.
आत्मा कासावीस झाला,
आय
त्रयतापे पोरला, त्रिदोषे मळाला,
आ आय
सुटण्याचा उपाय बोलिजे.
आणि म्हणून आता मी या ठिकाणी कासावीस व्हायला लागलो, माझा आत्मा कासावीस होतोय, कारण मी ह्या असणाऱ्या संसाररूपी सागरामध्ये बुडतोय. आणि म्हणून कसं तर जरा अलीकड ये आम्हाला पलीकड या गुरुराया, नदी भरली मोह माया.
नदी भरले
आणि म्हणून ही मोहरूपी नदी आहे आणि ह्या नदीमध्ये मी बुडतोय आणि म्हणून मला तिनक्याचा आधार द्या गुरुराया, मला ह्या ठिकाणी सोडवा देवा किंवा मला ह्या असणाऱ्या संसार रूपी सागरामध्ये बुडण्यापासून वाचवा देवा, अशा पद्धतीची विनंती करायला लागले.
जरी विनंतीसी चित्त न देसी, तरी लाज येईल ब्रिदासी, अन्याय भावे चरणासी, घातला दीर्घ दंडवत.
ओ बर आहा. आणि म्हणून त्या ठिकाणी मी विनंती करतोय का तर माझ्या अष्टभाव दाटून आलेले भाव बळे आकळे येर विना कळे कर तळी आवळे तैसा हरी. देवा मी भावाने त्या ठिकाणी तुमच्याकडे आलो आहे, अनन्य भावाने तुमच्याकडे शरण आलेलो आहे. आणि म्हणून शरण आलं त्याला मरण नाही. त्या नाही मला काय करायचं, माझी लाज बाळगा देवा आणि मला ह्या असणाऱ्या त्रितापापासून मुक्त होण्याचा मार्ग सांगा देवा, अशा पद्धतीची विनंती करतात.
ऐसा भक्ताचा भाव पाहून उठून दिले आलिंगना, पुढे सन्मुख बैसोना, कृपाहस्त ठेविला मस्तकावरी.
आणि म्हणून देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा. अहो बाप कुणाच्या देव नाही तर देवाला भाव लागतो. आणि म्हणून भाव बळे आकळे एरवी नकळे करकळे आवळे तैसा हरी. अहो भक्तांचा त्या ठिकाणी भाव बघितला आणि आता देह राहो अथवा जाओ पांडुरंगी तुला भाव. या न्यायानं देहाची आसक्ती नाही आणि विषय होतो त्यांचा झाला नारायण. अशी असणारी अवस्था बघितली आणि बघून त्या ठिकाणी कळवळा यायला लागला आणि म्हणून उठले त्यांना प्रेमानं आलिंगन द्यायला लागले आणि आपला जो वरद हस्त आहे तो वरद हस्त नामधारकाच्या मस्तकावरती ठेवलेला आहे.
समाधी सावरोनी भक्ता मने सखया सार्थक हे श्रृंखला तोडली अविद्येची माया दळणी वाटीजे.
ओ हो वा आणि म्हणून त्या ठिकाणी कळवळा आलेला आहे. बुडते हे जण न देखावे डोळा येतो कळवळा म्हणून या न्यायानं हे जण बुडत आहे हे मला पाहवत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी गुरु आलेले आहे आणि काय केलं, हृदयाला आनंद दिलेला आहे आणि सांगायला लागले कसं, तर तुका म्हणे तुला सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचोनिया. आणि म्हणून तुला यातून तरायचं असेल तर कसं, तर तरले तरती हा भरवसा नाम धारकाचा ठसा. या न्यायानं जर तरायचं असेल तर भगवंताच्या नावाशिवाय किंवा त्या ठिकाणी गुरुशिवाय मुक्ती नाही. अशा पद्धतीनं गुरूंचा त्या ठिकाणी स्पर्श झाला किंवा गुरूंचा आशीर्वाद मिळाल्याच्या नंतर हे माया जाळ तुटते.
हे सर्व गुह्याचे गुहेसार उघडले निज गुज भांडार तयासी प्रयत्ने जतन करा
वा वा बर हो हो.
आपुले धैर्य बळे.
आणि म्हणून अशा पद्धतीनं का तर न लागता सायस सावे वनांतरा सुखे येतो घरा नारायण ठाईच बैसोनी घरा एक चित्त आवडी अनंत आळवावा. त्याने ना कुठं वनाला जावं लागत नाही, कुठं त्या ठिकाणी वेगवेगळ्या सायास करावं लागत नाही. का तर भावानं जर भगवंताचा धावा केला तर त्या ठिकाणी तो येतोय. आणि म्हणून त्या ठिकाणी काय करा तर भाव ठेवून त्या ठिकाणी भक्ती करा अशा पद्धतीने सांगायला लागले.
तुझ शस्त्र दिले दारुणा
वा वा
त्या शस्त्राचे बळे करुणा रणांगणी धैर्य धरुणा माया शत्रू निवटीजे.
वा वा. आणि म्हणून त्या ठिकाणी सांगायला लागले कसं, तर तुला शस्त्र दिलेले आहे, तुझा आहे तुझ्या पाशी परी तू जागा ह्या न्यायानं तुला कुठंच जावं लागत नाही. आणि त्या ठिकाणी अविद्या रूपी जो अविद्या रूपामध्ये सागरामध्ये जो बुडालेला आहे त्यासाठी कसं तर भगवंताचा धावा किंवा भक्तां त्या ठिकाणी सद्गुरूशिवाय त्या असणाऱ्या मोहामधून कोणी काढणार नाही. आणि म्हणून सद्गुरूचा आशीर्वाद प्राप्त झाला. काय नव्हे केले एका चिंतीचा विठ्ठले या न्यायानं त्या ठिकाणी काय तर तरुण तरुण जाशील अशा पद्धतीने सांगायला लागले.
तू मनसी शत्रू कोणा,
ओ
देवता प्रबंधू असती महादारुणा, तेने घातले विषय बंधना, म्हणून निज वस्तू विसरलासे.
आणि म्हणून त्या ठिकाणी कसं तर तू म्हणशील शत्रू कोण आहे किंवा शत्रू कोण आहे, तर त्या ठिकाणी सांगायला लागले तुझ्या देहातले जे 6 विकार आहेत, दैवत असणारे काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार हे असणारे तुझ्या अंगातले क्रोध आहे. आणि म्हणून तुका म्हणे देह भरिला विठ्ठल काम क्रोध घर केले ते ह्या न्यायानं सांगायला लागले.
ऐसा विचार दृढ धरुणा,
ओ
तू कोण कोठीला अनुभवी खुणा, आपुले निज स्थान ओळखा निज नामाचा.
आणि म्हणून त्या ठिकाणी कोण होताच तू काय झालास तू या न्यायानं, तू कोण आहे तर तू असणारा भगवंताचा एक असणारा सखा आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी तू स्वतःला ओळख आणि स्वतःला ओळखल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुझा असणारा उद्धार होईल अशा पद्धतीनं. आणि ह्यामध्ये नामाची का आज तुला धर अशा पद्धतीनं सांगायला लागले.
शस्त्र म्हणजे कोण, सद्गुरुचे बीजनाम पूर्ण, त्या नामाच्या बळे करुणा, विद्या शत्रू जिंकिजे.
ओ बर आता तुम्हाला वाटत असेल शस्त्र कोणतं किंवा तुला शस्त्र कोणतं हे वाटत असेल तर सांगतोय काय, तर जे सद्गुरूंनी नाम दिलंय, जे बीज मंत्र दिला, तो बीज मंत्र हा त्या ठिकाणी असणारा शस्त्र आहे. आणि त्याचा असणारा निजध्यास तुला लागला पाहिजे. जागृती, स्वप्नी, सुषुप्ती त्या असणाऱ्या जेवढ्या अवस्था आहेत तेवढ्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी असणारा त्या नामाचा ध्यास लागला पाहिजे. कशा पद्धतीनं तर आपण बघतोय रत्नाकर नावाचा डाकू होता आणि त्या ठिकाणी महर्षी वाल्मिकी झाले. कशामुळं तर नारद मुनीचा संग लागला, नारद मुनीचा आशीर्वाद मिळाला आणि म्हणून केले रामायण रामाधी असा असणार रामायणाची निर्मिती महर्षी वाल्मिकी जे डाकू होते ते नारदांच्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी वाल्याचा वाल्मिकी झाला असा असणार होऊ शकतो. अशा पद्धतीने कवी करते होतात.
असो आता हे बोल, तू पुसविला जो प्राण
वा वा.
तो तुझ करो निरूपणा सावध करे मन पंच.
असं म्हणायला लागले. आता हे बोलणं पुरे झालं. तुझा जो प्रश्न होता तो प्रश्न या ठिकाणी निरूपण करणार आहे. आणि म्हणून काय कर, तर सर्वांगाचे कान कर आणि सर्वांगाचे कान करून याचा असणारा श्रवण कर, मी याचं उत्तर देणार आहे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी बोलायला लागले. आणि बोलल्याच्या नंतर काय होते ते आपण कसं तरी ह्या गावचा मी आहे आणि त्यामुळे मी जास्त बोलणं काही बरं नाही. माऊली या ठिकाणी नायगावरून आले, तुम्हाला श्रवण करण्यासाठी या ठिकाणी भाविक आलेले आहेत. आणि म्हणून माझं काम आहे काय थोडं म्हणून पायी चुवान पायी घरी येण्यानं आपुलियामुळे मी नाही बोलत, सखा कृपावंत वाची त्याच्या येण्यानं साळुंकी मंगळ बोलत असे वाणी बोलविता धनी वेगळाची येण्यानं झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या सर्व साधू संतांच्या चरणावरती, स्वते मायबापांच्या चरणावरती समर्पित आणि सेवेला पूर्ण विराम.
अवधूत चिंतन श्री दत्तात्रय महाराज की जय.
दत्तात्रय महाराज की जय. जय.
देवानंद पाटील खुश केलेले आहेत मात्र आज.
कसं
त्याला बंद करा आता.
केलो.